बालमित्रांनो, पुढचं साहित्य आहे आपल्याला Toy based pedagogyचा. काय आहे हे? दिसते का तुम्हाला? हा, स्टॅकेबल काउंटर्स. जवळपास 600 पीस याच्यामध्ये दिलेले आहे. हे 600 पीस बघा वेगवेगळ्या रंगांमध्ये आहे. मग बघूया बरं, नयनजवळ कोणते रंग आलेले आहे? Green and black. अंजलीजवळ पाहूया बरं कोणते रंग आलेले आहे? ग्रीन आणि ब्लॅक. आता आपण या सरळ सरळ असलेल्या या रंगाचे आपण 10-10चे जुगडे करूया बरं. चला, कोण फास्ट करते बघूया. 10-10च्या टोप्या बसवा पटकन. सेम कलर, नो, सेम कलरच्या 10-10च्या टोप्या बसवा. कोण फास्ट करते? सेम कलर. मायशा ने गलत कलर लगाए हैं, सेम कलर चाहिए. Very good. नयन आघाडीवर आहे, नयन आघाडीवर आहे. Very good. 10-10चा जुगडा तयार केलेला आहे. शाबास. म्हणजे आपण अशा 10-10च्या पटीमध्ये काय करणार आहोत? हा, मग आता सांगा बरं, या स्टॅकेबल काउंटचा तुम्ही कशात उपयोग कराल? काय काय होऊ शकते? गणितामध्ये, अजून पाढ्यांमध्ये, अजून बोला बेरीज, एकक, दशक, शतक शिकायला सुद्धा तुम्ही याचा काय करणार? उपयोग करणार. खूप छान. आता बघा बरं, मी इथे 3 कलरचे ग्रीन घेतीये. ठीक आहे, 1 2 3 घेतले. त्यानंतर पाहूया बरं, रेड मी असे 2 घेती आहे आणि इथे ब्लॅक कलरचा 1 घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथून युनिट समजूया आपण. लक्ष आहे तुमचं? युनिट, टेन्स, 100. सांगा किती 100 झाले? 300. 2 म्हणजे 20, 21. कोणता आकडा तयार झाला? 321. अशा पद्धतीने आपण एकक, दशक, शतक सुद्धा शिकू शकतो.